भारतीय कुटुंबात संपत्तीचे वाद कायमचाच चर्चेचा विषय ठरले आहे. विशेषतः वडिलांच्या संपत्तीत मुलांचा हक्क किती आणि कधीपासून असतो याबाबत अनेक गैरसमज पसरलेले आहेत. नुकताच सुप्रीम कोर्टाने दिलेल्या एका महत्त्वाच्या निर्णयामुळे या प्रश्नावर स्पष्ट उत्तर मिळाले आहे. या निर्णयानुसार मुलांना वडिलांच्या विशिष्ट प्रकारच्या संपत्तीत ना हक्क आहे ना दावा करता येतो. हे प्रकरण मिताक्षरा कायद्यानुसार सुनावण्यात आले होते, जे हिंदू वारसा कायद्याशी संबंधित आहे. त्यामुळे वडील आणि मुलं दोघांनीही हे समजून घेणं गरजेचं आहे. मिताक्षरा कायद्यानुसार संपत्तीचे अधिकार काय? तर मिताक्षरा कायद्यानुसार वडिलांनी स्वतःच्या कमाईतून मिळविलेली संपत्ती, जी सेल्फ ॲक्वायर्ड प्रॉपर्टी, ही त्यांची वैयक्तिक मालमत्ता मानली जाते. या संपत्तीत कोणालाही, अगदी त्यांच्या मुलांनाही स्वयंचलितपणे अधिकार मिळत नाही. वडील आपल्या इच्छेने ही संपत्ती कोणालाही देऊ शकतात किंवा कोणालाही वंचित ठेवू शकतात. ही मालमत्ता वसियत करून कुणालाही दिली जाऊ शकते. मात्र जर वडिलांनी वसियत केली नसेल तर त्यानंतर कायद्याप्रमाणे वारसा हक्क लागतो. वडील मुलाला घरातूनही काढून टाकू शकतात. जर घर वडिलांनी त्यांच्या कमाईतून खरेदी केले असेल तर त्या घरात मुलगा किंवा मुलगी कोणताही दावा करू शकत नाही. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं आहे की अशी संपत्ती वडिलांची वैयक्तिक मालमत्ता असल्याने ते त्यावर संपूर्ण अधिकार ठेवतात आणि गरज असल्यास मुलाला त्या घरातून बाहेरही काढू शकतात. पैतृक संपत्तीत अधिकार वेगळा. मुलगा जन्मतःच पैतृक संपत्तीत म्हणजे अँसेस्ट्रल प्रॉपर्टी आपोआप हक्कदार होतो. या संपत्तीत वडिलांना स्वतंत्र निर्णय घेण्याचा अधिकार नसतो. मिताक्षरा कायद्यानुसार पैतृक संपत्ती ही चार पिढ्यांपासून मिळालेली असते आणि संयुक्त कुटुंबाच्या सर्व सदस्यांचा त्यावर समान हक्क असतो. स्वअर्जित व पैतृक संपत्तीतला मोठा फरक काय? तर स्वअर्जित संपत्तीत म्हणजे वडिलांनी स्वतःच्या उत्पन्नातून खरेदी केलेली मालमत्ता. या संपत्तीत त्यांचा पूर्ण अधिकार असतो. याउलट पैतृक संपत्ती ही वारशाने मिळालेली असते आणि त्यात अनेक सदस्यांचा समावेश असतो. त्यामुळे तिचा वापर, विक्री किंवा विभागणी करताना सर्व सदस्यांची संमती आवश्यक असते. पैतृक संपत्ती कधी स्वअर्जित संपत्ती बदलते? पैतृक संपत्ती कधी स्वअर्जित संपत्तीत बदलते? तर पैतृक संपत्तीचे सर्व सदस्यांमध्ये बिनविरोध विभागणी झाल्यानंतर मिळालेला वाटा ही व्यक्तीची स्वतःची स्वअर्जित संपत्ती मानली जाऊ शकते. पण विभागणी न झाल्यास ती अजूनही संयुक्त कुटुंबाची मालमत्ता असते आणि तिला वैयक्तिक स्वरूप प्राप्त होत नाही. वडिलांची स्वअर्जित संपत्ती विक्रीसाठी काय अट आहे? जर संपत्ती स्वअर्जित असेल तर वडिलांना ती विकण्यासाठी कोणाचीही परवानगी आवश्यक नसते. मात्र जर संपत्ती पैतृक स्वरूपात असेल तर ती विकताना किंवा इतरांच्या नावे ट्रान्सफर करताना सर्व वारसांची संमती घेणे आवश्यक असते. एकंदरीत निष्कर्ष काय? तर संपत्तीत वडिलांची स्वअर्जित आणि पैतृक मालमत्ता यामध्ये मूलभूत फरक आहे. प्रत्येकाने हा फरक समजून घेऊन कायद्यानुसार आपले अधिकार ठरवावेत. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयामुळे या संदर्भात मोठी स्पष्टता मिळाली आहे आणि भविष्यातील वाद टाळण्यास मदत होईल.